नमस्कार. ऋषिकेश सारंगला म्हणतो, सुमित्रा रणदिवे मॅडम इथे आल्याच नाही आहेत आणि ओवी देखील त्यांना भेटली नाही आहे, त्यामुळे आमच्या घरात शोधण्याचा प्रश्नच येत नाही, तू निघ इथून चल. आणि ऋषिकेश सारंगला तिथून हाकलून देतो. त्यानंतर सर्वजण बाहेर येतात. सारंग म्हणतो, मग कुठे गेली असेल आई? ऐश्वर्या घाबरते, कारण ऐश्वर्याने सुमित्राला सयाजीच्या घरी लपवलेलं असतं. सारंग घरी येतो तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे होती का दादा वहिनीच्या घरी आई? तेव्हा सारंग म्हणतो, नाही, अख्खं घर पिंजून काढलं पण आई तिथे नव्हती. तेव्हा सौमित्र म्हणतो, आई तिथे कशी असेल याचा तरी विचार करायचा जरा तू सारंग. तर इकडे ऋषिकेश आणि जानकीला टेन्शन आलेलं असतं, आई कुठे गेली असेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, त्यांचं ते बघून घेतील. तेव्हा जानकी म्हणते, असं काय करताय ऋषिकेश, अहो तुमची आई आहे, कसंही झालं तिने जन्म दिला नसेल तरी ती तिने तुमचं पालन पोषण केलं आहे, तुम्ही तिच्याबद्दल असं कसं बोलू शकता? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, का नको बोलू, तिच्यासाठी तर मी मेलो आहे, तिचा आणि माझा आता काहीच संबंध नाही, त्यामुळे त्यांचं काहीही झालं तरी आता मी तिथे जाणार नाही, काही होऊ दे. ऋषिकेश हे बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी येत असतं, त्याला आतून वाईट वाटत असतं, पण काय करणार, त्या लोकांनीच ऋषिकेशला एवढं कठोर बनवलेलं असतं, असं बोलण्याला भाग पाडलं असतं. तर जानकी म्हणते, ठीक आहे तुम्ही नका जाऊ, पण मी आईंना शोधायला आता निघणार, बाहेर पडणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी थांब, नाही जायचं तू. त्यावर जानकी म्हणते, ऋषिकेश तुमच्यातल्या मुलाला काही वाटत नसेल आईबद्दल, पण मला वाटतं मी आईंना जाऊन शोधणार. आणि जानकी ही सुमित्राला शोधायला बाहेर पडते. तर इकडे सौमित्र म्हणतो, म्हणजे तिकडे पण आई नाही, मग आई गेली कुठे, नक्की आईचं काय चाललंय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला तरी वाटतंय ना ती लोकं खोटं बोलतायत, त्या घरात नाही तर दुसऱ्या घरात कुठेतरी त्यांनी आईला किडनॅप करून ठेवलं असेल. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या काहीही बोलू नकोस, दादा वहिनी असं काहीच करणार नाही, मला तर वाटतंय हे तुझंच काम असेल, तूच केलं असणार, तुझ्या डॅडांकडे तर नाही ना आईला तू किडनॅप करून ठेवलंस. ते ऐकून ऐश्वर्या हादरते. तेव्हा सारंग म्हणतो, ए सौमित्र दादा काही काय बोलतोस? तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे कशावरून ही खोटं नसेल बोलत, चल सारंग चल, आत्ताच्या आत्ता आपण सयाजी विखे पाटलाकडे जातोय, कारण हिने मला तिथेच किडनॅप करून ठेवलं होतं, मला आता पूर्णपणे खात्री आहे की हिनेच हिनेच आपल्या आईला किडनॅप केलं आहे, चल सारंग. आणि सौमित्र सारंगचा हात पकडतो आणि दोघंही सयाजी विखे पाटलाकडे येतात. सौमित्र जोरजोरात ओरडत असतो, सयाजी विखे पाटील बाहेर ये, बाहेर ये. तेव्हा सयाजी बाहेर येतो आणि म्हणतो, काय झालं बोंबलायला, कशाला बोंबलतोयस? तेव्हा सारंग म्हणतो, हे बघा ना डॅडी, डॅडी हे बघा ना. तेव्हा सौमित्र म्हणतो, एवढा प्रेमाने काय विचारतोयस डॅडी डॅडी, आमची आई कुठे आहे, आत्ताच्या आत्ता सांगा माझी आई कुठे आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, मला काय माहीत तुझी आई कुठे येते, तुमच्या घरी असणार, इथे का शोधायला आलास? तेव्हा सौमित्र म्हणतो, मला माहीत आहे, ऐश्वर्याने इथेच किडनॅप करून आईला ठेवलं आहे, कारण तुम्ही दोघांनी मला इथेच किडनॅप करून ठेवलं होतं तुमच्या स्टोर रूममध्ये. चल सारंग स्टोर रूममध्ये बघूया. आणि सारंग आणि सौमित्र स्टोर रूममध्ये येतात, तर तिथे सुमित्राला बांधून ठेवलेलं असतं. ते बघून सौमित्र आणि सारंग तर हादरतात. आता मात्र सारंगला ऐश्वर्याचा आणि सयाजी विखे पाटलाचा खूपच राग येतो. सौमित्र बाहेर येतो आणि सयाजी विखे पाटलाच्या सनसनीत कानाखाली देतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईला त्रास द्यायची? सारंग आईला सोडवतो आणि ते दोघंही आईला घरी घेऊन येतात. घरी आल्यावर सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत चार पाच कानाखाली मारतो आणि म्हणतो, खोटारडी बाई, एक नंबरची खोटारडी आहेस तू. माझ्या आईला तू किडनॅप केलंस आणि खोटा आळ जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादावर घातलास. लाज नाही वाटत तुला असं करायला? आता मात्र ऐश्वर्या हादरते. काय उत्तर द्यावं हे तिला समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.